अहमदनगर शहरातील प्रसिद्ध बनसी महाराज मिठाईवाले यांचे मालक श्री धीरज मदनलाल जोशी हे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी आपल्या दुकानाचं कामकाज अटकून व दुकान, का दुकान बंद करून रात्री दहा वाजेच्या दरम्यान घरी येत असताना मागून आलेल्या दोन अज्ञात मोटरसायकलस्वारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर तलवारीने हल्ला केला होता ते ते गंभीर जखमी झाल्याने तोपखाना पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचं गांभीर लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी घटनास्थळाला आमच्या समवेत भेट दिलेली होती व स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि पी एस आय सोपान मोरे यांच्या नेतृत्वाखाली दोन टीम तयार करण्यात आलेल्या होत्या दोघ टीमने आरोपीचा येण्या जाण्याचा मार्ग हा सी सी टी व्हीच्याद्वारे निश्चित केलेला होता सी सी टीचा मार्ग निश्चित झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि आरोपींचे गुन्हेगारी पार्श्वभूमी याद्वारे सरचा गुन्हा हा सुनील भानुदास जाधव राहणार प्रेमदान हडकू सावेडी यांनी आपल्या के साथीदारांसोबत केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं होतं याप्रमाणे पथकाने अधिक माहिती घेता वरील आरोपी हा आपल्या साथीदारांसोबत पुणे येथे असल्याची माहिती मिळालेली होती परंतु वेगवेगळे सिम कार्ड वापरून त्याने तीन दिवस सतत सतत पथकाला गुंगारा दिलेला होता त्यानंतर आज रोजी पत्ताला त्याने त्याच्या साथीदारांसोबत ताब्यात घेण्यामध्ये पत्ताने यश प्राप्त केलेलं आहे सुनील भाऊनदास जाधव याने आपला साथीदार महेंद्र लक्ष्मण धायगुडे राहणार भरतगाव तालुका दोंड याच्यासोबत मोटरसायकलवर तलवारीने श्री जोशी यांच्यावर हल्ला केल्याचं निष्पन्न झालेलं आहे तसेच त्याचे इतर साथीदार अजय अशोक चव्हाण रजनीकांत संजय गरुड आणि अक्षय धनवे यांनी श्री जोशी हे दुकानातून निघाल्यापासून घरापर्यंत त्यांचं लोकेशन देणे आणि त्यांच्यावर पाठ ठेवणे यात आम्ही त्यांना मदत केली आहे या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपितांचा सहभाग हा निश्चित झालेला आहे या आरोपींना अजून विचारपूस करतात मागील वर्षभरामध्ये दे। त्यांनी अशाच पद्धतीने व्यापाऱ्यांचा पाठलाग करून एकूण सात आरोपींना लुटल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत त्यामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनला सहा गुन्हे दाखल असून एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल आहे आरोपींच्या ताब्यातून पाच तोळे वजनाची सोन्याची चेन आणि दोन मोटरसायकल गुन्ह्यात वापरलेल्या असा मुद्देमात हा हस्तगत करण्यात आलेलं आहे व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे की जेव्हा केव्हा आपल्या आस्थापना बंद करून आपण घरी जातो त्यावेळेस आपल्या मागे पुढे कोणी आहे का यासंबंधी पुढची खात्री करावी आणि अशा घटना घडण्यानं याकरता काळजी त्यांनी घ्यावी